अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी नगर परिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक उमेदवारांनी आपल्या उमेदवारी अर्जाचा उत्साहात दाखल कार्यक्रम पार पडला. भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीत सर्व उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर केले. उमेदवारी दाखल कार्यक्रमाच्या निमित्ताने तालुक्यात उत्साहाचे वातावरण होते. तालुक्यासह सोलापूर जिल्हाभरातून आलेल्या नागरिकांनी रॅलीत मोठ्या संख्येने सहभाग घेत भाजपवरील विश्वास अधोरेखित केला. ढोल ताशांच्या गजरात झालेल्या मिरवणुकीत उमेदवारांना कार्यकर्त्यांनी भव्य स्वागत केले. अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थितांना मार्गदर्शन करताना भाजप महायुतीच्या नेत्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपले उमेदवार भरघोस मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. भाजप महायुती अक्कलकोट तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, पारदर्शक प्रशासनासाठी तसेच नागरिक हितासाठी कार्यरत असून स्थानिक विकासाला प्राधान्य देणारे सक्षम नेतृत्व देण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाला राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, मिलन कल्याणशेट्टी, अंजली बाजारमठ, अतुल मेळकुंदे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.